वाल्या कोळी महाहत्यारे. हा, एवढा महाहत्यारी असताना पण तरीही पापातून मुक्तता त्याची होती. मला सांगा रे, आपण तर तेवढे पाप केलेच नाही. हा, तेवढे पाप आपण नाही केले. जर नामानं वाल्या कोळ्यासारख्याचा उद्धार होतो तर आपला का होत नाही? अरे नामानं वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला माईबाप. नाम हे सर्वश्रेष्ठ सांगितले, सर्वश्रेष्ठ कलियुगामध्ये. बास अन्य कोणतं साधन करायची गरज नाही. बास आपला संसार, आपलं कुटुंब आणि देवाचं भजन. मायबाप त्याच्या खूप आनंद लक्षात ठेवा. हे बघा, आपल्या पूजानं जर घरच्याला त्रास होत असेल अशी पूजा करू नये. तुम्ही जर मंदिरात 3 तास बसत असेल आणि लेकराला इकडे भुकेने तडफडत असेल तर तुमच्या त्या पूजेला काही अर्थ नाही. त्या पूजेला काही अर्थ नाही आहे. आपलं कोणतंही चांगलं करण्याने जर त्रास होत असेल कुटुंबाला, आपल्या लेकरांना भुकेने तडफडत असेल, पतीच्या कामामध्ये अडचण येत असेल तर मातोश्री ती पूजा कोणत्याही कामाची नाही आहे. बास अरे मस्त कुटुंब सांभाळावं. मी बोलून गेलो की सगळ्यामध्ये संस्कार कधी आपल्याला देता येईल ते संस्कार देण्याचे प्रयत्न करावे, सगळ्यांचं प्रेम कमवण्याचे प्रयत्न करावे, सगळ्यांना प्रेम देण्याचा प्रयत्न करावे, हा सर्वांशी समान भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करावे. आणि हे सगळं संसार सांभाळत असताना, स्त्रियानं हे सगळं करत असताना मात्र अंतःकरणात भगवंताचं नाम मात्र जिवंत ठेवावं मायबाप. याच्यासारखा आनंदच नाही आहे, लक्षात ठेवा. हा, याच्यासारखा आनंदच नाही. पण हे कोण करतंय? नाही, आम्ही मंदिरात जाणारच, हा आम्ही 3 तास मंदिरात बसणारच, आम्ही तिथं मिरे वाहणारच, तिथे जिरे वाहणारच आम्ही. हा महाराजांनी सांगितलं असं असं करा, तांदूळ वाहणारच आम्ही, ते काट्याचं बेल वाहणार म्हणजे वाहणार. महाराजांनी सांगितलं वाहिलं की धनसंपत्ती वाढते, वाहणार. पैसा कसा वाढायचा, सुख कसं यायचं, हे याच्याकरता सगळं चाललंय. मला माहिती आहे की जाऊ द्या, निदान लोक देवाच्या भक्तीला लागले. काही म्हणतात ना जाऊ द्या, कोणी काही का सांगा, पण निदान लोक देवाच्या भक्तीला लागले. बाबा मी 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 मान्य करतो, लोक देवाच्या भक्तीला लागले लागले, पण स्वार्थापोटी लागले.
मग अशी भक्ती आयुष्यभर करून फायदा नाही ना. लागला तुम्ही पण स्वार्थ घेऊन चाललात ना देवाकडे. हा, लोक म्हणतात जाऊ द्या बाबा, कोणी काय काय सांग, पण निदान भक्तीला तर लागले, पण अशी भक्ती देवाला नाही आवडत ना. हा, तरुण मुलं मंदिरात जातात, देवावर त्या ठिकाणी स्नान घालतात, पण का सांगितलंय की एक तांब्या पाणी घेतलं की आपोआप माणूस पास होतो. हा? नाही ना रे, नाही ना. हे आत्मविश्वास आपला आपला कमी होतो मायबाप, हरल्या जातो मायबाप. कोणत्याही गोष्टीला या युगामध्ये मेहनतच करावं लागती, कष्टच करावं लागत असतात. हा, इथं मेहनतीशिवाय कथा सुद्धा नुसतं ऐकून कल्याण होणारच नाहीये. तुम्ही बसलात, मी आता 7 दिवस कथा ऐकली, माझं कल्याण होईल, नाही होणार. जोपर्यंत ही कथा आयुष्यभर तुम्ही तुमच्या हृदयात धारण करणार नाहीये, जोपर्यंत या कथेच्या विचाराप्रमाणे आपण वागणार नाहीये, तोपर्यंत कथेनं कल्याण होणार नाहीच आहे मायबाप. हा, नुसतं ऐकून होणार नाहीये. मी बोलून गेलो हे विषय, मला परत परत नाही त्याला स्पर्श करायचा आहे. मला माहिती तुम्ही कोणती अपेक्षा इथं घेऊन आलात, तुम्हाला माहिती महाराज काहीतरी साधनं काहीतरी सांगतील. महिला मंडळाचं लक्ष तिकडं असतं, पण कथा घेत असताना माऊली महाराजांची कथा जरा विचारपूर्वकच घेत चला. हा, येथे तुम्हाला गोष्टी तुमची करमणूक हे ऐकायला मिळणार नाही आहे. ती नाही करायची. सगळ्यांनी जर समाजाची करमणूक केली तर ह्या समाजाने काय करायचं आहे रे? हा, सगळ्यांनी यावं की शिवपुराण हे ताडग्या तोडग्याचं आहे. शिवपुराण हे ताडगा तोडग्याचं नाहीच आहे मायबाप. माझा भोलेनाथ, माझा महादेव हा ताडग्या तोडग्याचा देव नाहीच आहे. पण काय करावं, हे समाजाच्या मनामध्ये, बुद्धीमध्ये असा भ्रम निर्माण होऊन गेला की मातोश्रीच कुठे शिवपुराण असेल की बास काय गर्द आहे काय, फक्त हे अनुभव पाहण्याकरता, हे चमत्कार पाहण्याकरता. ज्यानं ज्यानं त्या ठिकाणी 100-100 शिवपुराण ऐकले ना, त्यांना सुद्धा अजून जर विचारण भगवान शंकराविषयी काही सांगता येत नाही. मग गेलात कशाला? नाही नाही, महाराजांनी ते फुलाचं सांगितलं आज, महाराजांनी बेलाचं सांगितलंय, महाराजांनी पाण्याचं सांगितलं, एवढंच लक्षात आहे. त्या देवाची कथा कोणाच्या लक्षात नाही. देवाची कथा कोण ऐकताय? अरे चरित्र जर सांगायला सुरुवात केली की लोकांना आवडत नाही. लोकांना जादू फार आवडते, चमत्कार फार आवडतो. आणि इथे ना, इथे चमत्काराला नमस्कार आहे. हा, जो चमत्कार करतोय ना त्याला नमस्कार आहे. जो ओरिजिनल जे असणारं मूळ शिवपुराण सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याची भाषा कोणाला पटत नाही, नाही पटत. मी शिवपुराण सांगतो ना, लोकांना वाटतं हे शिवपुराणात नाहीच आहे.
महाराज दुसरंच काहीतरी सांगतात. राग येतो माणसाला, खूप राग येतो मला. असं वाटतं काय कोणतं पाप केलं असं असे श्रोते मला मिळाले. हा महाराज तुम्ही शिवपुराणात नाही सांगितलं. अरे मी तुम्हाला श्लोक क्रमांक सांगतोय, मी अध्याय क्रमांक तुम्हाला सांगतोय, मी कोणतं सांगतोय, कोणत्या संहितेतले सांगतोय, ते पान क्रमांक श्लोक क्रमांक सगळं सांगतोय मी तुम्हाला. मी बोलतोय कोणत्या श्लोकावर, त्या श्लोकाचाही क्रमांक सांगतोय. गेली 6 दिवस तुम्ही ऐकताय. एवढं एवढं नाही कोणी प्रयत्न करत मायबाप, करत असतील खूप विद्वान आहे आपल्यापेक्षा, आपण खूप लहान आहे, आपली सुरुवात सुद्धा नाही आहे. पण समाजाच्या मनामध्ये भ्रम होऊ नये की हे चाललंय काय. म्हणून इथून पुढे सुद्धा मायबाप नुसतं गोष्टीच्या पाठीमागा नका लागू रे. जो तळमळीनं त्या ठिकाणी काहीतरी सत्य सांगण्याचा, घटना सांगण्याचा प्रयत्न करतोय ना, ते शिव महापुराण महत्वाचं आहे. नुसतं मजाक, आपली प्रतिष्ठा, आपलं नाव याच्याकरता शिवपुराण नसावं. आपल्या नावाकरता शिवपुराण नसावं, आपल्या प्रतिष्ठेकरता शिवपुराण नसावं. शिवपुराण हे फक्त भगवंताच्या प्रसन्न करता असावं मायबाप. हे लोका करताना, आपल्या प्रतिष्ठे करताना, आपल्या नावाकरता हे सत्संग नसतो मायबाप. हा सत्संग असतो त्या भोलेनाथाला प्रसन्न करण्याकरता, हा त्याच्याकरता. हा हे आपल्याकरता नाही करायचं आपल्याला. हे अलौकिक आहे मायबाप, अलौकिक आहे.